मनमाड शेख कांदा व्यापारी यांच्या गोडाऊनला लागली आग लाखो रुपयांचे झाले नुकसान सर्वत्र होळीचा उत्साह हो साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये शबीर शेख नामक कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली आहे या आगीमध्ये लाखो रुपयांचा कांदा कांद्याचे शेड लॅपटॉप आणि इतर साहित्य तसेच एक मोटारसायकल आणि बँकेतून काढून आणलेली रक्कम रुपये पंधरा लाख रुपये जळून खाक झाल्याने व्यापाऱ्याची लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे यावेळी व्यापाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे काय झालं आग लाग आ, जी आग लागली लागली कारण यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला का बाबा तुमच्या शेडला आग लागलेली मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं बार्दन होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे हे सामान होतं जसं पाट्या वगैरे हे तीन एक लाखांचं होतं आणि माझ्या हॉफिसमध्ये माझं लॅपटॉप होता प्रिंटर होतं नोट मोजण्याचं मशीन होतं असं हॉफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे पूर्ण जळून खाक झालेलं आहे एकंदरीत काय होतं आग ही आग कशा लागली ही आग जी आहे ही संशयास्पद पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे ही प्र प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाहीये ही लावण्यात आलेली आहे शब्बीर शकील शेख कांदा व्यापारी मनमाड